आता इथे बघत आहोत आपण बाहेर. तुम्ही काय करा, असं पाया पडून बघा.
गाव कुठलं मामा?
गोजवाडा.
हे पाहू शकतो आपण, भाविक भक्त अ, महादेवाचं दर्शन घेऊन इथं चाललेले आहेत. अ, तर आपले महाराज यांचं सुद्धा हे करीत आहेत. अ, प्रत्येक भक्ताचे औक्षण करायची इथं पद्धत आहे की आपण बाकीच्या मंदिरात बघतो की बाबा असं प्रत्येक नाही, पण इथं प्रत्येक भक्ताला स्वतः पुजारी औक्षण करतात. ह्या काही हां, हे ह्याचं लय महत्त्व आहे. हे महाराज, हे क- कसेच आहे मला तुम्ही टिळा जी लावता होते?
हे चरणाचा.
हा, चंदनाचा टिळा आहे. आणि आपण पाहतो की चंदनाला अ, पारंपरिक काळापासून आधुनिक काळापर्यंत महत्त्व आहे.
बाहेर बाहेर दोन्ही दोन्ही तिथे समोर.
आणि इथं पाहू शकतो आपण, इथं नारळसुद्धा इथं बाहेर फोडण्याची सध्या सोय केली आहे. ही म्हणजे अत्यंत चांगली गोष्ट आहे. बोला, इथं दर्शन झाल्यावर कसं वाटतं, काय वाटतं?
हे प- पहिल्या मी प- जसं कळतं असं माझं एकही वर्ष चुकत नाही.
हां.
मी येऊन माझे मला मला समाधान वाटतं.
हां.
मला म्हणजे मी जसं कळतंय तसं रामलिंग, येडे येडेश्वरी आणि पापनास हे देव चुकत नाही. आता कदाचित कधी आडवा आला असेल, त्यासाठी एखाद्या वर्षी येत नाही. मी प्रत्येक वर्षी देवालाही मला मी जसं कळतं असं येऊन भेट देऊन देवाचं दर्शन घेऊन जातो. मला समाधान, माझी माझ्या आत्म्याला समाधान वाटतं.
बरं बरं तुम्ही अ, कोणतं गाव तुमचं?
गोजवाडा, तालुका वाशी.
बरं, नाव काय?
संभाजी रामलिंग थोरबोले.
असं हे अ, हे अ, म्हणजे दर श्रावण महिन्यात?
दर श्रावण महिन्यात तिसऱ्या चौथ्या चौथ्या सोमवारी मी प्रत्येक वर्षी येऊन जातो.
बरं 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 म्हणजे काय असं म्हणजे अ, प- दर्शन घेतल्यावर समाधान?
समाधान, माझ्या माझ्या आत्म्याला समाधान आहे.
अच्छा, अच्छा.
मला लोकांचं
अच्छा. हां, बोला महाराज.
हनुमंत मुंडे, उपळाई.
हां, बरं, आता हां बोला.
वीस वर्षापासून इथं पंगत घालतो.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि मला देवर पावन झाला.
अच्छा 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 अरे बापरे.
बोरला पाणी लागलं. फुल.
असं आहे, अच्छा अच्छा अच्छा.
हे आशीर्वाद आहे देवाचा.
अच्छा अच्छा. म्हणजे नवस बोलल्यावर प्रत्येक गोष्ट हे महादेव आपलं पूर्ण करतो.
हो.
त्यामुळं सर्व भाविक भक्त इथे येतात आणि नुसतं पायच पडत नाहीत, तर त्या महादेवाला आपले गाऱ्हाणे सांगतात आणि तो अंतकरणातून पूर्ण करतो, असं भाविक भक्ताचे म्हणणे आहे. तर धन्यवाद.